होईपर्यंत मी इथे थांबणार आहे. का कधी <clears throat> शांततेने पार पाडली पाहिजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
तर काय वाटतं एकूण परभणीतील सर्व प्रकरणं जर बघितली?
मी दोन प्रकरणं परभणीची बघितलेली आहेत. तुमच्या कोणाच्या लक्षात असेल मला माहीत नाही आहे. एक असंच प्रकरण एक 10-12 वर्षापूर्वी झालं होतं आणि ते म्हणजे 125 लहान मुलं
14 एप्रिल.
14 एप्रिलला, आणि त्यावेळेस <clears throat> मी 5-6 तासातच आलो होतो आणि पूर्ण परभणीतल्या जनतेने स्वतःच्या घरातले कूलर्स, चादरी, औषधाला लागणाऱ्या मेडिकलचे दुकानं जे होती त्या सगळ्यांनी असं स्वतःहून एक मदत म्हणून, आणि ती गव्हर्नमेंट मदत यायला 3 दिवस लागली होती याची मला जाणीव होती, पण ते 3 दिवसामध्ये सगळं लागणारं जे ते आहे ते परभणी शहराने पूर्णपणे पुरवलं होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या शहराचं एक कॅरेक्टर जे आहे ते मला वाटतं त्याच्यातूनच बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे.
काय वाटतं मला सगळीकडे हा प्रकरण जो आहे?
हे ते नेमकं ती जी व्यक्ती आहे, पवार नावाची असणारी जी व्यक्ती आहे, त्यांनी जोपर्यंत कुठल्या माइंडसेटमध्ये येऊन केलेलं आहे हे कळत नाही आहे आणि मला वाटतं ते एवढ्या लवकर कळेल असं मला स्वतःला वाटत नाही आहे, कारण का ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळं जे आहे ते लॉ अँड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या परिस्थितीवरती कुठल्याही पद्धतीने असणारं भाष्य करणं आणि पोलिसांची जे ॲक्शन झालेले आहेत, या पोलिसांच्या ॲक्शन्स जे आहेत या कोऑर्डिनेटेड होत्या की अनकोऑर्डिनेटेड होत्या याचंही अजून असणारं कुठेही स्पष्टपणे येत नाही आहे. मी शासनातल्या काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोललो तर ते म्हटले पहिला आज आमची असलेली पहिली प्रेफरन्स जी आहे ती लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, शांतता मेंटेन करणं आणि एकदा ते झालं की मग असणारं हे कोऑर्डिनेटेड एफर्ट होते की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट होते याचा आम्ही असणारा एक तपास त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मी असताना मानतोय त्याच्यामध्ये की या गोष्टी जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला वाटतं ह्या परिस्थितीवरती भाष्य करणं कठीण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. माझा अजून असणारा इथले SP असतील किंवा IG असतील, दोघांशी टेलिफोनवरतीच बोलणं झाले, पण प्रत्यक्षात काही रुबरू झालेलं नाही. आणि <clears throat> या वातावरणामध्ये मला नाही वाटत असणार की एक थोडंसं मोकळेपणाने मलाही बोलता येईल आणि SP आणि IGला बोलता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मला पुन्हा सर एक राऊंड मारावंच लागेल असं मला त्या ठिकाणी दिसतं की ज्याच्यावर
प्रश्न असा आहे की परभणीमध्ये हा प्रकार झाला.
मी म्हणालो त्याच्यामध्ये की म्हणजे ज्या पद्धतीचे असणाऱ्या देशमुखच्या हत्येंवरती सायलन्स आहे हेही माझ्या अंदाजानं एक गूढ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. तिथे <clears throat> शॉकमध्ये गेलेली लोक आहेत असं मी बीडमध्ये बघतोय. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतोय त्यांना असणारं ज्याला स्टंट आपण म्हणतो, माणूस जसा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे. आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे, कोणीच काही सांगायला तयार नाही. आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असणारी परिस्थिती आहे. इथे माझ्या अंदाजानं परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इश्यू त्या ठिकाणी एक होता आणि त्या इमोशनलच्या ह्याच्यावरती फुले शाहू आंबेडकरी विचारांचा जो माणसं होती ती सगळी सहभागी झाली, इन्व्हॉल्व झाली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत. त्या ह्याच्यामध्ये तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. इथे रिॲक्शन आली अशी एक परिस्थिती आहे ती. त्यामुळे दोन वेगवेगळ्या घटनांना मी दोन वेगळ्या पद्धतीने तिथे बघतोय. पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंदाजानं मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे. याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर, दोन्ही बाजूने, म्हणजे वंजारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि मराठा समाजाच्याही बाजूने तीच आहे, किंवा आपली गत अशी होणार का याच्याबद्दलचं असणारं लोक स्टंट आहेत. आणि मग ती मला असणारी भीती फार ज्याला आपण म्हणतो की स्केअरी, ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो, अशी आहे अशी मी त्या ठिकाणी मानतोय.
तर आंदोलन झालं इथं.
ते एकंदरीत माझं म्हणणं असं आहे, म्हणून मी मगाशी म्हटलं ना की हा कोऑर्डिनेटेड एफर्ट आहे की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे याच्यामध्ये. आता हा <clears throat> आता इमिजिएटली वरचे अधिकारी काही बोलतील का असं मला वाटत नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. हे जर अनकोऑर्डिनेटेड असेल तर मी म्हणेन ही फार मोठी गंभीर बाब आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू.
सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यामध्ये मीच IG आणि SP म्हणालो होतो की यांचे जे पोस्टमॉर्टम आहे हे अशा मेडिकल कॉलेजमध्ये झालं पाहिजे की ज्यांच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे आणि औरंगाबादमध्ये फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे, अत्यंत चांगलं फॉरेन्सिक डिपार्टमेंट आहे आणि तिथे मग त्यांचं पोस्टमॉर्टम करायचं त्या ठिकाणी ठरलं. कोर्टाला सुद्धा त्या पद्धतीने असताना अर्ज काढला, पण तो प्रेस करण्याची गरज पडली नाही, कारण का <clears throat> ॲडमिनिस्ट्रेशनने ते असताना मान्य केलं अशी परिस्थिती आहे. आणि तिथे असताना लक्षात आलेलं आहे की मल्टिपल इंजरीज आहेत. ते म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की आपल्या इथे पोस्टमॉर्टम म्हटलं की विस्कारा काढून घेतला की लोकांना असं वाटतं नाही नाही आता सगळं बरं होणार. लोकांच्या माहितीसाठी असताना सांगतो की पोस्टमॉर्टम हे दोन पद्धतीचं आहे. एक फॉरेन्सिक डिपार्टमेंट पोस्टमॉर्टम करतं आणि एक पॅथॉलॉजिकल डिपार्टमेंट असताना पोस्टमॉर्टम करतं. पॅथॉलॉजी हे जे पोस्टमॉर्टम करतं ते विस्कारा काढून घेतं आणि लिक्विड ॲनालिसिस करून पॉयझन आहे की नाही, अमुक आहे की नाही ही त्याच्यामध्ये असताना सांगतात. परंतु आता जे असणारं सूर्यवंशीचं जे असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटने जे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात सूक्ष्म बाबी ह्या आलेल्या आहेत. त्याच्या नर्व्स कशा होत्या, त्याचे मसल्स कसे होते, त्याचे बोन्स कसे होते, त्याला शॉक नर्व्सला किती बसलेला आहे आणि त्याच्यामुळे कॉज ऑफ डेथ हे आता तिथे इस्टॅब्लिश झालेलं आहे की त्याला मारहाणीमुळे त्याचा कॉज ऑफ डेथ आहे अशी परिस्थिती आहे. मी शासनाला असं हे म्हणतोय की त्याच्यामध्ये आपल्या इथे असणारा जिवंत माणसाला <clears throat> महत्त्व असतं, पण मेलेल्या माणसाला महत्त्व नाही.
तेव्हा MRI आणि CT scan हे जसं जिवंत माणसाचं मशीन आपण ठेवतो तसं ही जी ॲक्सिडेंटल डेथ आहेत, या ॲक्सिडेंटल डेथच्या माणसाला <clears throat> सुद्धा MRI आणि CT scan हे जर मशीनमधून केलं तर तुमच्याकडे फॉरेन्सिक डिपार्टमेंट जरी नसेल तरी तुम्हाला सर त्याला इंजुरीज काय काय आहेत आणि त्याचं कॉज ऑफ डेथ हे तुम्हाला असताना तिथे इस्टॅब्लिश होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शासनाला आम्ही असं ते करणार आहोत की पोस्टमॉर्टमचे नियम जे आहेत त्याच्यामध्ये नुसतं पॅथॉलॉजिकल नाही तर असणारं फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या ह्याच्यामार्फतसुद्धा त्याचं पोस्टमॉर्टम झालं पाहिजे ते चेक. आज मला वाटतं सूर्यवंशीचं फॉरेन्सिक झाल्यामुळे त्याचं कॉज ऑफ डेथ तिथे इस्टॅब्लिश झालं अशी परिस्थिती
बाळासाहेब, परवाच्या
आहे. No comments.
Sir, घटनेनंतर
नाही इथे नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये म्हणालो ना की बेसिकली 5 तासाच्या आतमध्ये कोमिंग ऑपरेशन जे आहे ही ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस अनगायडेड मिसाईल ज्याला आपण म्हणतो तसं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या व्यवस्थेत का ही, आणि म्हणून मगाशी म्हणालो की मी अधिकाऱ्यांशी बोलल्याशिवाय माझं मत त्या संदर्भातलं मी मांडणार नाही.
पुढची दिशा सर काय असणार आहे? आपण आता सर्व वकील बांधव.
सर जे आहे त्याच्यामध्ये की एक तर ज्यांची घरं फोडण्यात आलेली आहेत पोलिसांमार्फत, पोलिसाला कोणाचंही घर फोडण्याचा अधिकार नाही एक भाग, त्याच्यामध्ये त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही फिक्स करण्यात यावी. दुसरं जे आहे पुतळ्याच्या अवतीभोवती जी लाठीचार्ज झाली ती जस्टिफायबल करता येते, कारण का तुम्हाला मॉब पसरवायचा होता, ते वाढवायचं नव्हतं म्हणून आहे. पण 1 किलोमीटरच्या बाहेर <clears throat> तुम्ही जे एकेकाला गाठून जे असताना मारलेलं आहे आणि अमानुष मारलेला आहे, हा तो पोलीस आहे की पोलिसाच्या वेशामध्ये दुसरं कोणी आहे याची असताना आम्ही ती चौकशी करायला त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि पोलिसाला सामान्य माणसाला म्हणजे तो दंगलीत नाही आहे किंवा दंगलीच्या 1 किलोमीटर बाहेर आहे त्याला तुम्हाला असणारा मारण्याचा अधिकार नाही किंवा पकडण्याचाही अधिकार नाही. त्याच्यामुळे म्हणून मी मगाशी म्हणालो की बा इथे कोऑर्डिनेटेड एफर्ट होतं की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट आहे हा याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून वकिलांनी असं म्हटलं की ज्यांना ज्यांना मारलेलं आहे आणि हे केलेलं आहे अमानुषपणे, त्याच्यासुद्धा केसेस तुम्ही असताना डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाखल करा. ती मला असं वाटतं की पहिल्यांदा ज्यावेळेस असताना हे म्हणजे स्पॉन्टेनियसली दंगल झाली असती तर मी समजू शकलो असतो की बा <clears throat> ती स्पॉन्टेनियस दंगल होती आणि त्या ह्याच्यामध्ये होती. पण इथे माझ्या अंदाजानं जे आहे, म्हणून मी मगाशी म्हणालो की अजून मी थोडंसं ओपिनियन व्यक्त करायला हेजिटंट आहे, कारण का काही व्हिडिओ मला असणारं पोलीसच लाठीचार्ज करतात आहेत, दगड मारतात आहेत हे आलेलं आहे. त्याच्यामुळे ते ट्युटर्ड व्हिडिओ आहेत <clears throat> किंवा.